नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज काय मग शेवाया झाल्या परवा, काल पापड झाले.
नाही राहिलं थोडेसे, पीठ भिजून ठेवलं आता.
आजच्या दिवसाचे पापड बी राहिले आणि आहे ना हे चकल्या करायला काढल्या पा. याच्यात काय आहे? काढ हे झाकण.
आलू.
आल्लू.
हा.
याच्यामध्ये आलू उकडायला टाकलेले बघा. मी रविवारी बाजारातून 5 किलो आलू आणले होते.
अच्छा.
आणि 1 किलो साबुदाणा आणला होता.
तर 5 किलो आल्लूला 1 किलो साबुदाणा.
नाही, ज्याच्या त्याच्या यांनी टाकतो, कोणी 1.5 किलो बी टाकतं, पण मी साबुदाणा कमीच टाकते, आलू जास्त टाकते.
अच्छा, तर आम्ही साबुदाणा कमी टाकणार आहे. तर ह्या अशी आल्लू आहे.
हे आलू उकडले बघा आता सोनूच पप्पा.
याच्या साली काढून घेणार.
आता याच्या याच्या टोपल्यात काढून घेणार, याला थंड्या पाण्यात टाकणार. सगळं सोलून घेणार त्याला मस्त.
हा, सोलून घ्या ना.
बर, काय किलो आणले कोण आल्लू?
मला 20 रुपये किलो भेटले ते, मग घेऊन आले. असे 40 रुपये 30 रुपये होते, पण म्हणलं आपल्याला आता याचा कुचकुराच करायचा आहे, चिप्ससाठी मोठा आलू पाहिजे.
30 रुपये किलो भेटले, सडके पडके घेऊन आली काय?
सडके पडके नाही होते, उकडल्यानं काळपट झाले.
अच्छा.
छोटे ते.
तर दाखवतो तुम्हाला सगळा व्हिडिओ कसे कसे करते येतं.
हे बघा, हा साबुदाणा भिजत टाकला होता मी रात्री, छान साबुदाणा भिजला बघा.
हे एकच किलो आहे का?
हा एकच किलो.
5 किलो आलू आणि 1 किलो साबुदाणा आहे.
हा 6 किलो. आणि या साशाना करणारे आम्ही चांदणीच्या.
बर बर.
हे बघा, थांबा मी दाखवते ताई.
नाही दिसन ना, करताना दिसन ना.
हा दिसन दिसन.
हा.
आणि या अशी कॅरी बॅग आहे, तर आम्हाला ते आता कॅरी बॅग भेटले नाही तर घोंगटे राहते ना अंगावरचे पावसाळ्यातले, तेच घोंगटे आणले आम्ही. आता ते पावसाळ्यामध्ये अंगावर घ्यायला कामी येते आणि धुवून स्वच्छ ठेवले तर असे कुरड्या असायचे चकल्यासाठी, चिप्ससाठी, वड्यासाठी ते कामी येते.
बर, चला पुढची प्रोसेस करा.
काय टाकू गरम पाणी? तुम्ही टाकून घ्या.
5 किलो आलू आणि पाणी किती असं नाही, 5 एक लिटर आहे ना?
हा.
10 किलोचं वज उचलती ती 8व्या महिन्यात बी. तिलाच काही घेणं देणं नाही, तर आपण कशाला टेन्शन घ्यायचं? गंज आपण समजून सांगतो तिला.
नाही नाही एवढं आता दमा ना, दमा ना.
आणि अशी कमेंट नका करू आता की तू नुसतं व्हिडिओच काढ, मग तुला काय होतं उतरायला. <laughs>
नाही ना, ते एवढं आता 5 किलो पाणी होतं, पण त्यात आता किलोभर पाणी राहिलं ना फक्त, ते उकडायला नाही लागलं का?
अच्छा, एवढ्याला हंड बी उचलती बरं कधी.
नाही नाही, ते आमच्या आईने भरून आणून ठेवलं.
खरं सांग तू.
एखाद्या वेळेस इमर्जन्सी असली तर, कोणी नसलं, मोटर चालू झाली, थंड पाणी प्यायला आम्हाला भरावंच लागतं, नाही तर आम्हाला कसं मग डायरेक्ट विहिरीहून काढून आणावं लागतं आईला. मग मी असले घरी तर जागच्या जागी सगळे भांडे भरून ठेवते. हे बघा, असे बटाटे काढून घेतले आपण आता, त्याच्यातलं पाणी गरम आणि हे आता ह्याच्यात टाकून द्या. बस, थंड पाणी टाकून आता याच्यात आता.
याच्यात टाकलं आता थंड पाणी.
आता हे सोलायची.
कचरा याच्यात टाकू. थांबा. त्याचा कचरा आहे ना, याच्यात टाका. कोंबड्या खाते आपल्या. वर गरम असं ना ते अजून थोडे थोडे थंड होऊ द्या, है ना.
तर हे असं कसं बारीक करू दाखवू मला बटाटे. हे असे बटाटे बारीक करणं लावले.
चाळणी ना. हे बघा, किसणीनं किसल्यासारखं त्याच्यावर असे करायचं, मग ते असे मस्त बारीक होते.
हा.
कारण की आपण जेव्हा चकल्या करतो ना, तेव्हा मग असे मध्ये मध्ये ना थोडंफार असं बारीक नसलं ना तर अडकतं. आणि असे चाळणीनं बारीक करून घेतले ना, ते बघा तुम्हाला दाखवते मी.
बघा हे असं होतं. हे माशा जरा परेशान करते म्हणून असं झाकून ठेवलं आपण.
झाकून ठेवलं.
याच्यामध्ये साबुदाणा आहे.
साबुदाणा आहे बघा.
हे असा साबुदाणा भिजून घेतला ना, झाकून ठेवू.
हा, तर आता हे जे बारीक केलेलं आलू राहील ना पातेल्यातले, हा हे मी इकडं घेते.
हा, याच्यात बटाटे आहे.
आता हे अशी करून घेणार आहे सगळे आणि मग पातेल्यातून त्याच्या साबुदाण्यामध्ये टाकणार, परत एक जीव करून घेणार, मीठ टाकणार आणि चकल्या टाकणार. आम्ही तिखट नाही करत, तिखट ठसका मारत्या ना, त्याच्यामुळं. माझ्या भाऊजाईनं पण केल्या अशा चकल्या, तर त्यांनी काय केलं, कच्चं तिखट टाकलं त्याच्यामध्ये. मला दिल्या होत्या काही, मी तळल्या द्या. एक घास खाल्लं की ठसका, एक घास खाल्लं की ठसका. म्हणलं आपण फिक्क्याच करायच्या, म्हणजे ठसका याचं टेन्शनच नाही.
चव लागन का पण?
हा, चव लागते.
अच्छा. तर इकडं मायजी आहे, तर तांदूळ वाळू घालून राहिली पा.
पापडाचे.
पापडाचे.
हा, राशीचे तांदूळ हे 3 दिवस भिजले, आज वाळायचे, संध्याकाळी दळून आणायचं, उद्या पापड करायचे.
आज दिवसभर ऊन द्यायचं.
हा.
तर हे 3 दिवस भिजवले मग आहे ना?
हा, 3 दिवस.
आणि संध्याकाळी दळून आणणार आहे.
हा, संध्याकाळी दळून आणायचं वाळले.
तर इकडं सोनूच्या मम्मीनं बाजा लावल्या चकल्या करासाठी.
आता याच्यावर पट्ट्या टाकायच्या आणि चकल्या करायच्या. चकल्या कशा एकत्र, आता एकत्र कसं करतो आम्ही हे मिश्रण ते दाखवते मी तुम्हाला.
हा, दाखव दाखव. साबुदाणा असंच राहत असतो काय सावता?
हा सावताचा साबुदाणा हा रात्री भिजवलेला आहे बघा, 1 किलो. याच्यामध्ये आपण बारीक केलेले बटाटे टाकणार आहे मी सगळे.
बटाटे.
आता किती, 5 किलो. तर हे आता हे सगळे साल ते सगळं नेऊन 4 किलो असेल.
हम्म, हम्म.
काही घरी काढलेलं. आत्या याच्यात मीठ टाकून द्या.
तर समजा आता 4 किलो बटाटे आणि 1 किलो साबुदाणा आहे याच्यामध्ये.
साबुदाणा, 5 किलोचं झालं आता हे.
5 किलो आहे आता टोटल.
हा, पण मला ना मिठाचा अंदाज नाही कळत पा, म्हणजे कशातच नाही कळत, पापडात नाही, कुरडयात नाही, तर आमच्या आई टाकून देते मग.
तुला कळत नाही याचा अभिमान आहे का लाज अपमान वाटतो?
अपमान वाटतो.
हा, तर माया आली आता. टाकवा मग मीठ याच्यात.
हा, आता आईने मीठ टाकलं बघा. आणि मी आता याला एक जीव करणार आहे असा.
जसा तो तू न मी एक जीव आहे तसा आहे ना.
हा, तसा तसा, पण ना असं बारीक करायचं चांगलं.
हा, नको लावलंय ताकद लावू मा करव.
हा, असं हो, इतकी परेशानी होती हे करायला, पण जेव्हा तळून खातो ना आपण, इतकं भारी लागतं माहिती का?
काला.
तर हे सगळं माय आहे म्हणून शक्य उरालं बरं का.
बरोबर आहे.
हा, आहे ना मा?
हा, नाही ती बी करते ना.
नाही, तिच्या कोण कुठं झालं असते.
हा, एकलीची हिंमत नाही लागत.
मग?
एकटीची प्रत्येकच गोष्टी हिंमत नाही लागत. एका माणसाचा आणि दोघाचा फरक राहतो की नाही?
भारी दिसू राहिलं पाहत हे साबुदाणा कालवल्यावर.
आता हे वाळल्यावर पाहिजे ढवळं दिसत.
आणि याच्यात आम्ही तिखट टाकलं नाही. तिखट टाकलं की ठसका मारतो. आणि फिक्क्या असल्या ना तर आपण बी खातो आणि लेकरं बी खाते.
बरोबर आहे.
आणि ते ठसक्याचं असलं एखाद दिवस तर तळलं की आमचा सोनू खातो आणि त्याला माहिती आहे त्याचा ठसका दुसऱ्याला दिला, नाही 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 नाही, मला नाही लागत. ते लेकरं तिखटाचं खातच नाही, हे आवडीनं खाते.
बरोबर आहे. झालं बघा आता हे कालवणं.
आता या साशामध्ये भरून आपण त्याच्या चकल्या टाकणार आहे.
तर मंडळी, झाल्या पा चकल्या.
झाल्या बघा, डावळ्या पटक झाल्या. कशा झाल्या सांगा कमेंट मध्ये.
पण डिझाईन जरा अलगच दिसू राहिली.
अहो, मी मेहंदीचे क्लास केले होते सोनू पप्पा, त्याच्यामुळे मला छानच डिझाईन होत्या.
मला असं वाटत होतं की गोल गोल राऊंड मध्ये जिलेबीवाणी करशील तू, दुकानात भेटतात तशा चकल्या करशील.
अहो, त्या दुकानामध्ये बेसन पिठाच्या चकल्या राहत्या सोनूच पप्पा, ह्या अशाच राहत असत्या.
अच्छा.
मग
तर हे लांबून पाहिलं ना तर चायनीज भाषात लिहिल्यावानी वाटू राहिलं बोई.
कोणी कोणी तर कोणी कोणी कसं थांबा, चायनीज नाही ती. तुम्हाला माहिती आहे असं काहून आहे?
काऊन?
अहो सोनूच पप्पा, त्या कोणी कोणी डायरेक्ट लंबे टाकतं, मी तरी गोल टाकल्या.
अच्छा.
कोणा कोणाला एवढं येत नाही.
तर आता या 5 किलोच्या चकल्या आहे.
हो, 2 5.
एवढ्या झाल्या पाया. आणि आता याला किती दिवस वाळू द्यायचं?
आता आज आणि उद्या, आता आज दिवसभर आणि उद्या दिवसभर, म्हणजे छान वाळत्या.
तर सोनूच्या मम्मीच्या चकल्या बी झाल्या.
झाल्या बाई एकदाच्या चकल्या आपल्या. आता मंडळी म्हणतात नी बाय जरा जास्तच आगाव दिसती, आणि नाही म्हणलं तर चढेल बी दिसती.
काऊन?
काहून तर बा नाही म्हणलं हिला तरी बी करत राहती. पण सोनूच पप्पा शनिवार राहतो 12 महिने, आणि दोन दोन चकल्या त्यांना तळून द्यायला, आम्हाला चतुर्थीच्या तळून खायला. विकत चिप्स आणल्यापेक्षा, विकत ते चकल्यास पाकिट आणल्यापेक्षा हे घरी मला एक दिवस परेशानी होती, पण आवडतं मला करायला, मला लयच हौस आहे.
तर आता उपवासात उपवासाचं संपलं आहे ना?
एवढंच तर केलं मी उपवासाचं. चिप्स तर माझ्या मम्मीनंच दिले 10 किलोचे करून.
10 किलोचे?
हा,
तू 10 किलोचे चिप्स आणले?
ते 10 किलो लागतेच ना सोनूज पप्पा.
आता काय राहिलं तो फक्त?
आता माझे उद्या तांदळाचे पापड राहील, परत एक दिवस खारुड्या करायचे बघा 2 किलोच्याच. म्हणजे सोनूच्या पप्पाला दुपारा बसून बसले का तर चांगलं लागतं खायला. उन्हाळ्याचं आम्हाला बी 2 किलो संपून जात्या, मग 2च किलोच्या करायचे. आपल्या सांगा कसे झाल्या कमेंटमध्ये. हे काही म्हणन चायनीज चुयनीज भाषा, पण ताई जास्त काही गोल जमत नव्हते, तर असे केल्या पाच जसे जमल्या तसे आईनं भरून दिल्या आणि मी टाकल्या पटपट पटपट पटपट. थोडं ऊन होत होतं तर म्हटलं आई आपण पटपट जसं येईल तशा करून घेऊ, तळून पोटात तर जाणार आहे. मग तर झाल्या बघा आता.
चला मग, धन्यवाद, बाय.